नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणीसाठी अगदी महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण यामध्ये आपण सविस्तर बघणार आहोत. तीन हजार रुपये सर्व महिलांना आता यायला चालू झाले आहेत. आता ते ज्यांना ज्यांना आले नाहीत त्यांच्यासाठी काय करावं लागेल हे आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि तीन हजार आलेत का नाही त्याचा आपण प्रूफ पण दाखवणार आहोत. आणि तीन हजार ज्यांना नाही आले त्यांना काय करायचं आहे हे अगदी माहितीपूर्ण, म्हणजे जे खरं आहे ते आपण यामध्ये दाखवणार आहे. कारण याच्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी काय आव्हान केलेलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माहितीपूर्ण आणि खात्रीलायक अशी माहिती यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला एकच काम करायचं आहे फक्त पैसे मिळण्यासाठी. आताचे सतरा तारखेपर्यंत पैसे मिळणार, त्यासाठी काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, हे काय मी माझ्या मनाचं सांगत नाही. आणि सत्तावीस लाख अशा महिला यापासून वंचित राहणार आहेत, त्या महिलांनी काय करायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्हाला पैसे जर आले नसतील, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनलवरती अशाच नवनवीन अपडेट्स आपण देत असतो. तर बघा मित्रांनो, सर्वांनी बघा, हे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये जमा झाल्यानंतर तुम्हाला असा मेसेज येतो, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असायला हवी. त्यामुळे ज्यांची बँक लिंक आहे त्यांना असे मेसेज आले आहेत. आणि मेसेज हा काल आलेला मेसेज आहे, आजही बऱ्याच जणांना मेसेज आले, त्यातलाच मेसेज आहे. बघा असा येतोय, आर एस तीन हजार क्रेडिट इन your account. तुमचा अकाउंट नंबर त्याने मी ब्लर करून ठेवला आहे, कारण त्याच्या प्रायव्हसीसाठी. चौदा ऑगस्टला हे पैसे आलेले आहेत. हा त्यांचा अकाउंट नंबर आहे, बघा इथं लिहिलं आहे स्पष्ट, मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत तुम्हाला पैसे आलेले आहेत. तीन हजार रुपये तुम्हाला इथं जमा होत आहेत, तीन हजार रुपये तुम्हाला येत आहेत, म्हणजे दोन महिन्याचे तुम्हाला पैसे इथे येत आहेत. तर पैसे ज्यांना ज्यांना हे ज्यांना ज्यांना आलेत त्यांनी मला आलेत म्हणून कमेंट करून सांगा की आम्हाला पैसे मिळाले म्हणून. आणि ज्यांना आले नाहीत त्यांच्यासाठी ही दुसरी महत्त्वाची बातमी आहे, ती तुम्ही आता लक्षपूर्वक ऐका. आदिती तटकरे ज्या काही महिला व बालविकास विभागाच्या संबंधित मंत्री आहेत त्यांनी स्टेटमेंट दिलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया सुरू. त्यांनी बँकेत ही प्रक्रिया सुरू करण्यासाठी सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना ही माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर पैसे आले नसतील तर तुम्हाला मेसेज सुद्धा, जर तुमचा फॉर्म अप्रूव्हल असेल तर तुम्हाला मेसेज येईल, टेक्स्ट मेसेज तुम्हाला येऊन जाईल की तुमचे प्या कशामुळे राहिले आहेत. तुमच्या बँकेला जर आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला ते पैसे येणार नाहीत. तुम्ही त्वरित जाऊन बँकेत आधार कार्ड सीडिंग करून घ्या. आता काही जण म्हणतात, काही जणांचे बरेच प्रश्न आहेत माझे, यावरती व्हिडिओ जवळजवळ मी भरपूर टाकलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांच्या महिलांच्या अशाही कमेंट आहेत की माझे अकाउंट चालू आहे, मी बँकेत रोज ट्रान्से ट्रान्झॅक्शन करते तरी मला का पैसे येत नाही, माझं पेमेंट येत असेल किंवा माझे दुसरे पैसे येतात त्यावरती, मग हे काय येत नाहीत. तर याला तुम्हाला बँक जे पैसे येणार आहेत ते डीबीटीद्वारे येणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर यामधून येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला बँकेला सीडिंग असणं गरजेचं आहे.
आता यामध्ये दुसरे एक कारण असे प्रश्न विचारले जातात की मा-, मी फॉर्म भरताना या हा हा अकाउंट दिला होता, या या बँकेचा अकाउंट दिला होता आणि पैसे मला या अकाउंटला आलेले आहेत. तर हे असे सुद्धा कमेंट आम्हाला आलेले आहेत. तर यावरून तुम्ही लक्षात घ्या म-, महिलांनो की तुम्ही ज्या वेळेला हा फॉर्म भरला त्यावेळेला कोणती बँक दिले हे काहीही मॅन्डेटरी नाही किंवा हे मायनेच राखत नाही. तुम्ही कोणती बँक दिले याचा काही संबंध नाही. तुमच्या आधार कार्डला कोणतीही बँक ती कशी लिंक करायची हे मी या व्हिडिओमध्ये सांगेन. तुम्हाला अगोदरचे व्हिडिओ बनवले त्यामध्येही मी सांगितलंय, यामध्येही सांगतो. त्याच बँकेला पैसे येणार आहेत, त्यामुळे डीबीटी करणं किंवा सीडिंग करणं किती गरजेचं आहे हे बघून घ्या. यामध्ये त्यांनी सगळं स्पष्ट सांगितलं आहे. तुम्हाला असा मेसेज येईल, मेसेज जरी नाही आला तर तुम्ही प्रोसेस करून स्वतः बघू शकता की तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे. तर पुढची माहिती आपण बघूया. यामध्ये बघा त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की किती महिला आहेत यामध्ये की त्यांना पैसे मिळाले नाही. ते बघा इथे लिहिलेलं आहे, पात्र ला-, झालेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाहीत, अशी त्यांनी स्वतः माहिती त्यांना हे माहिती झालं. हे कोणीही आम्ही म्हणत नाही किंवा कोणत्याही अफवावर नाही, तर त्या संबंधित मंत्र्यांनी व अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आहे. सत्तावीस लाख महिलांची खाते अजूनही आधार कार्ड क्रमांक बँक खात्याला जोडलेली नाहीत, त्यामुळे त्यांचे पैसे थांबणार आहेत, त्यांचे पैसे येणार नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळे हे काम तुम्हाला करायचं आहे. यासाठी त्यांनी पुढेही सांगितलं, या लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. यासाठी मोहिमा राबवतीलच, पण तोपर्यंत मोहीम तुमच्यापर्यंत पोहोचेल, तुमच्या खेडेगावापर्यंत पोहोचण्या अगोदर तुम्ही स्वतः ते लिंक करून घ्या, बँकेत जाऊन लिंक करून घ्या. आणि यातला जर दुसरा पर्याय तुम्हाला एक सांगतो की तुम्हाला लवकरात लवकर बँकेला आधार कार्ड लिंक करायचं असेल, बँकेची ज्याच्या बँकेची प्रोसेस वेगळी असेल त्यानुसार त्यांचा कालावधीही वेगळा आहे, तोपर्यंत तुम्हाला आता पैसे द्यायला चालू झाले. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तर तुम्ही पोस्टात जाऊन अकाउंट काढा, सर्वात सोपा पर्याय. कारण पोस्टाचे अकाउंट हे चोवीस तासात तुमच्या आधार कार्डला लिंक होतं आणि तुम्हाला पैसे येणं हे सुलभ होईल आणि लवकरात लवकर पैसे येतील. आ, पैसे हे आज आलेत म्हणजे उद्या मला येणार की नाही, आता पैसे येणार आहेत का नाही, मग मग काय करू, असं संभ्रमात न पडता तुम्ही सविस्तर लिंक ज्या वेळेला कराल तर सतरा तारखेपर्यंत, म्हणजे आज पंधरा तारखेला व्हिडिओ बनवतो मी, पंधरा तारखेला, पंधरा तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. सतरा तारखेपर्यंत ही प्रोसेस राहणार आहे. चोवीस तासात तुमचं अकाउंट पोस्टाला लिंक होतंय. त्यामुळे पोस्टात जाऊन तुम्ही जर बँकेच्या कालावधी लेट होत असेल तर तुम्ही पोस्टात जाऊन घेऊ शकता आणि नंतर तुम्ही लिंक करा, तुम्हाला सतरा तारखेला पैसे येऊनच जातील. आणि महिला व बाल विकास मंत्री तटकरे यांनी पुढेही असं सांगितलं आहे की आतापर्यंत एक कोटी चौसष्ट लाख चाळीस हजारपेक्षा अधिक महिलांची नोंदणी झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. नोंदणी प्रक्रिया सुरू असून या महिलांचे बँक खाते आधार लिंक असणे आवश्यक आहे असेही तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर महिलांनो हे वारंवार लक्षात घ्या की तुम्हाला बँकेला आधार कार्ड लिंकच करायचं आहे, त्याशिवाय तुम्हाला पैसे येणार नाहीत. ते लिंक करणं खूप गरजेचं आहे, डीबीटीद्वारे पैसे येणार आहेत. त्यामुळे फॉर्म अप्रूव्हल झालाय आणि मग आता मला काही टेन्शन नाही अशा संभ्रमात राहू नका. तुम्ही अप्रूव्हल आहे, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे कसं बघायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. इथं सर्च बारमध्ये टाकायचं आहे my Aadhaar dot U D U I D A I dot G O V dot in. He website मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला देतो, तुम्ही तिथून जाऊन ते घेऊ, तिथून जाऊन डायरेक्ट तुम्ही लिंक करून जाऊ शकता तिकडे त्या वेबसाईटवरती. तुम्हाला असा इंटरफेस येईल पूर्ण मोबाईलवरती, मोबाईलवरती येईल किंवा पीसीवरती करत असाल तर पीसीवरती येईल. Welcome to my Aadhaar, welcome to my Aadhaar असा हे झाल्यानंतर याला स्क्रोल करा, खाली घ्या. इथं एक हा ऑप्शन तुम्हाला दिसेल bank seeding status, bank seeding seeding status, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला हा इंटरफेस ओपन होईल. यामध्ये लिहिलेलं आहे log in to Aadhaar via O T P. आता इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड तुमचा जो नंबर आहे तो आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथं जो कॅप्चा आहे तो कॅप्चा इथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो आणि log in with O T P त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आलेला आहे, मी ओ टी पी टाकून घेतो इथं. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन करायचं आहे मित्रांनो. लॉग इन केल्यानंतर थोडा वेळ घेईल, तुम्हाला असा इंटरफेस येईल. इथं बघा या कोपऱ्यात बँक सीडिंग स्टेटस इथं आहे, बँक सीडिंग स्टेटस, याच्यावरती क्लिक करायचं आहे परत. याच्यावरती क्लिक केल्यानंतर हे बघा मित्रांनो, यामध्ये सर्व काही तुम्हाला दिसणार आहे. Congratulation, your Aadhaar bank mapping has been done, म्हणजे इथं ओके आहे. इथं ओके आहे म्हणजे तुमच्या आधार कार्डला कोण, कोण तुमची जी बँक आहे ती लिंक आहे, कोणती का असेना पण तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चिंत, जर तुम्ही पी एम किसानचा, जर तुम्ही लाडक्या बहिणीचा वार फॉर्म भरला असेल तर तुम्हाला हे पैसे या बँकेच्या अकाउंटमध्ये येणार आहेत. हे सीडिंग असणं हे गरजेचं आहे. तुम्ही हे तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. त्याच्यावरती खाली बघा तुमचा आधार कार्ड नंबर दिलेला आहे, तुमचं कोणती बँक आहे त्या बँकेचं नाव सुद्धा दिलं आहे. इथं बँक ऑफ इंडिया आहे त्यामुळे ते बँक ऑफ इंडियाचं नाव दिलं आहे. बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह, हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. इथे जर इनॲक्टिव्ह असेल किंवा तिथं काहीतरी डिसेबल असेल असं असेल तर तुम्ही ते बँकेत जाऊन ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे तिथं. तर असं तुम्ही चेक करू शकता की तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे का आणि कोणती बँक लिंक आहे त्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे येणार आहेत. तर असं तुम्ही चेक करू शकता, घर बसल्या चेक करू शकता. आणि जर तुमच्या अकाउंटला लिंक नसेल तर तुम्ही पोस्टात जाऊन लवकरात लवकर आधार नवीन पोस्टात, आणि तेही पोस्टात तुमचं सेव्हिंगचं अकाउंट असेल वगैरे तुमचं पासबुक असेल तर ते चालत नाही. तुम्हाला I P P B हे डिजिटल अकाउंटच काढावं लागणार आहे. तर कारण डिजिटल अकाउंट हे लवकरात लवकर सीडिंग होतं आणि त्या अकाउंटवरती तुम्हाला लवकरात लवकर पैसे मिळतील. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि तुमचे पैसे आलेत का हेही मला कमेंट करून सांगा. नसतील आले तर तुम्हाला त्याचा मेसेज आलाय का हेही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या काही यामध्ये प्रश्न असतील तर तेही सांगा, कारण आपण यावरती व्हिडिओ बनवू. आणि तर ही माहिती कशी वाटली आम्हाला सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.